ये अंदर ही रहना वो खुद के.
बाहर जा रहा है क्या?
हाँ, बाहेर नहीं जा रहा.
इधर आ रहा है क्या? इधर ले क्या? इधर ले.
थोड़ा अंदर घात लेता.
मित्रांनो, हे बघा, आपल्या जाग्यामध्ये आपण प्लॉटिंगचं हे करून घ्यायला लागलो. जे लोक खुटा उपडून टाकायला लागलेत ना, त्याच्यासाठी आपण असं हे खड्डा मारून आपल्या जाग्यामध्ये घ्यायला लागलो आहे, जेणेकरून लोकांनी जे खुटं रवलेले आहेत ना, ते उपसून टाकायला लागलेत. हा. हे सर्व प्लॉटिंग आहे आणि ही जे प्लॉटिंगवर आहे ना, एअरपोर्टसाठी ही जागा मागितलेली आहे उदगीरला. या ठिकाणी एअरपोर्ट होणार आहे. तर हे जिथंपर्यंत तुम्हाला दिसते तिथंपर्यंत हे जमीन मागितलेली आहे शासनाने. बघा मित्रांनो, कसला एक नंबर मुरुम आहे. लय मधून गेलं नाही की?
वरतून गेलं तर पूर्ण कोण येऊ राहिले? हे तर पुरं 1.5-1.5 फूट मध्ये मारल्यात. हे आपण कडेला मारलेलं आहे. हे उगं नाल्या हाणलं तर आपलं दिसत, आलं तर राहते म्हणून
हा हा, हाय म्हणायचं होय.
त्याला खुटाच्या मधल्या बाजूला फेस्ट घाललेले बरोबर आहे की?
मुरुम लय भारी आहे ना इथं.
थोडा काढो.
ते जे खूट आहे की नाही ना, जे मधली खूट आहे की नाही, त्या खुटला बरोबर सेंटरमध्ये घालता. तुमची खुटी एकच नाही का मामा?
एक नाही तिथं.
एक, दोन, तीन.
तिकडलं नाही.
तिकडच्या साईडची नाही का?
हा.
सेंटरमध्ये घातलं होतं का?
सेंटरमध्ये आहे की ते, तेच होय 100 सेंटर.
सेंटरची हे होय.
हा, त्याला इथं उघडा करायची थोडं.
करते करते.
उघडं करायला.
सजविली जीने सकपाळाची कुळी हो, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी. तर मित्रांनो, बघितलं का आपल्या प्लॉटमधलं कसलं काम चालू आहे? तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करत चला. जय भीम.